अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
साजनी तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या वतीने 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांचे स्वागत अभिजित कांबळे यांनी केले व प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी श्री शशिकांत कांबळे यांनी केले. त्याचप्रमाणे उपस्थित दिव्यांग बांधवांचे पुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
साजनीचे लोकनियुक्त सरपंच शिवाजी पाटील यांनी दिव्यांग बांधवांच्या मदतीसाठी ग्रामपंचायत साजनी व शासन स्तरावर वेगवेगळ्या योजना कार्यरत आहेत, त्याचा लाभ दिव्यांग बांधवांनी घ्यावा असे आवाहन केले. दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणणे, त्यांच्या अडचणी समजावून घेणे, त्या दूर करण्यासाठी साजनी ग्रामपंचायत कटिबद्ध असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांचा 5% राखीव निधीचा रक्कम 1000 यापूर्वी त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे व उर्वरित राहिलेली रक्कम रुपये 500 देखील त्यांच्या खात्यावर वर्ग करत असल्याचे त्यांनी जाहीर केले. याप्रसंगी साजनी गावाचे ग्रामपंचायत सदस्या मनीषा मोघे, सदस्य अजिंक्य कोळी, माजी सरपंच दिनकर कांबळे व दिव्यांग बंधू भगिनी व ग्रामस्थ, ग्रामपंचायत स्टाफ उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.